नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे रवीच्या सूर्याच्या अंमलाखाली येणाऱ्या सिंह राशीच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्म राशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहदशा, कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच ठेवू शकता आपण काटेकोर लक्ष या संपूर्ण महिन्यावर आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. त्यामुळे या एकाच व्हिडिओमध्ये आपण मासिक व दैनंदिन राशीफळ पाहत आहात. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्याला कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या नोव्हेंबर महिन्याचा जर विचार केला तर आपल्या राशीचा स्वामी ग्रह रवी हा सोळा नोव्हेंबरपर्यंत कुंडलीच्या तिसऱ्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे. त्यामुळे आपल्या कार्याच्या ठिकाणी कोणतेही नवीन निर्णय घेण्यापूर्वी फार काळजी घ्यावी लागणार आहे, अभ्यास करून निर्णय घ्यावे लागणार आहे. कोणतेही नवीन धाडस करणं या काळात आपल्याला अंगाशी येताना दिसू शकतं, तेव्हा आपल्या कार्याच्या अनुषंगाने काळजी घ्या, निर्णयाच्या अनुषंगाने काळजी घ्या व जिथे शक्य आहे तिथे जाणकारांचा सल्ला अवश्य घ्या. तसेच कोणत्याही सरकारी नियमांची अंमलबजावणी सुद्धा काळजीपूर्वक करा, नाहीतर सरकारी कायद्याचा त्रास बडगा मागे लागू शकतो. कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांच्या मतांचा व शब्दांचा, त्यांच्या अनुभवाचा योग्य तो मान ठेवा. त्यांच्या सूचनांचं पालन आपल्याकडून काटेकोरपणे होईल याकडे लक्ष द्या. या काळात कोणतेही प्रवास करणार असल्यास आरोग्याची प्रवासामध्ये काळजी घ्या आणि योग्य नियोजन करूनच प्रवासाची आखणी करा. मात्र याच तिसऱ्या घरामध्ये शुक्र ग्रह त्याच्या स्वराशीमध्ये म्हणजे तूळ राशीमध्ये सव्वीस नोव्हेंबरपर्यंत गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे travels and tourism, publication, social media, event management, कला कौशल्य, नाटक, सिनेमा, वाणिज्य, फायनान्स अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना आपल्या कामाचं योग्य कामाचे योग्य असे शुभ आणि लाभाचे फळ मिळण्यास मदत होईल. आर्थिक बाबतीमध्ये जास्त सक्षमता वाढेल. या महिन्यामध्ये आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामीग्रह गुरु हा गुरुग्रह कुंडलीच्या बाराव्या घरात त्याच्या उच्च राशीमध्ये राहणारे कर्क राशी. जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना त्यामुळे हा महिना आर्थिक लाभ वाढवणारा, हा कार्यवृद्धी करणारा राहील. तर व्यवसाय, नोकरी, शिक्षण यासाठी ज्यांना परदेशात जाण्याचं नियोजन करायचं, प्लॅनिंग करतायत, त्यांनी अवश्य आपले प्रयत्न या महिन्यात त्या दृष्टीने वाढवायला हरकत नाही.
सोळा नोव्हेंबर नंतर सुखस्थानामध्ये येणारा रवी व त्याच ठिकाणी तेवीस तारखेपर्यंत वास्तव्याला असणारा बुध व त्याचबरोबर महिनाभरासाठी स्वराशीत राहिलेला मंगळ ग्रह आपल्या घराच्या स्वप्नांना मूर्त स्वरूप देण्याच्या आपल्या प्रयत्नांना, स्वप्नांना चांगलं यश देईल. त्यामुळे मनासारखी घराची निवड करण्यासाठी, नवीन घरात प्रवेश करण्यासाठी, नवीन घराची रंगरंगोटी, सजावट, इंटेरियर करण्यासाठी हा महिना अनुकूल असणार आहे. तेव्हा असे काही नियोजन डोक्यामध्ये असेल तर अवश्य निर्णय एक्झिक्यूट करू शकता, कार्यरत करू शकता. हा महिना भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी लाभाचा राहील. जी मंडळी सरकारी कामाची टेंडर घेतात, सरकारी कामं मिळवतात, त्यांच्यासाठी हा दुसरा पंधरवडा शुभ वातावरण निर्मिती करेल. तर काही सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी सुद्धा हा दुसरा पंधरवडा आपल्याला विशेष अनुकूल राहणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने प्रयत्न अवश्य करू शकता. विद्यार्थ्यांना शनीच्या पनवतीच्या या प्रतिकूल काळात गुरुग्रहाची साथ मात्र अनुकूल राहणार आहे. उच्च शिक्षण, कॅम्पस प्लेसमेंट, कॅम्पस सिलेक्शन, परदेशगमन, शिष्यवृत्ती, महत्त्वाच्या परीक्षा यासाठी हा महिना शुभ परिणाम वाढवणारा राहील. त्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी आपल्या प्रयत्नांचा जोर मात्र वाढवायचा आहे. संतती, विवाह या संदर्भात मात्र हा महिना तितकासा अनुकूल असणार नाही. त्यामुळे या संदर्भात कोणते निर्णय जर घ्यावे लागले तर ते फार अभ्यासाने आणि काळजीने घ्यावे. सातव्या घरावर पडणारी मंगळ ग्रहाची दृष्टी वैवाहिक जीवनामध्ये क्षुल्लक कारणांवरून वादावादी आणि कुरबुरी वाढवण्याचं काम करेल. शिवाय या स्थानामध्ये राहू सुद्धा उपस्थित आहे. अशा वेळी जोडीदाराच्या मनात आपल्याविषयी काही प्रसंगातून संशयाचं धुकं निर्माण होताना दिसेल. त्यामुळे वैवाहिक नात्यांमध्ये एकमेकांना सांभाळून घेण्यावरती भर देणं गरजेचं राहणार आहे. हाच नियम जी मंडळी भागीदारीत व्यवसाय करतायत त्यांनी सुद्धा पाळायचा आहे. भावंडांशी सुद्धा थोडंसं जुळवूनच घ्यावं लागणार आहे. आपल्या आरोग्याचा विचार केला तर या महिन्यात पित्त, रक्तदोष, ब्लड प्रेशर आणि हृदयविकार या संदर्भातले आजार सांभाळायचे आहेत. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क परिपूर्ण मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण हे आमच्याशी सहज जोडून घेऊ शकता, आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. म्हणजे या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर आपल्याला finance, banking, logistic, I T, F M C G, power, engineering, electronic हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य जाणकार सल्लागारांचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडा मिश्र स्वरूपाचा राहील. शेवटचा आठवडा जरा अधिक काळजी घेऊन ट्रेडिंग करा असं सांगत आहे.
तर मंडळी, हे होते या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम आपल्या राशीसाठी. आता जाणून घेऊया या नोव्हेंबर महिन्यातील दैनंदिन राशीफळ थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्वपूर्ण. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला, कृती करायला, थांबायला आणि पळायला अजून सोपं जाईल समजायला. महिन्याचे पहिले दोन दिवस एक दोन नोव्हेंबर व्यापारी वर्गासाठी शुभ व लाभ मिळवून देणारे दिवस. आपल्या व्यवसायावर जरा जास्त लक्ष केंद्रित करा, फायदा जास्त राहील. कोर्ट कचेरी, व्यवसाय, लग्नकार्य, महत्त्वाचे कागदोपत्री व्यवहार या संदर्भात निर्णय घेण्यासाठी हा कालखंड अनुकूल वातावरण निर्मिती करेल. उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी या काळात अवश्य प्रयत्न करा, आर्थिक लाभ पदरात पडतील. तीन चार नोव्हेंबर आरोग्य व आपली मानसिक शांतता, गुंतवणूक, महत्त्वाचे व्यवहार फार सांभाळून करा. पाच ते दहा नोव्हेंबर हे पुढचे सहा दिवस आपल्या कार्याला भाग्याची उत्तम साथ मिळवून देणारे राहतील. त्यामुळे रखडलेल्या कामावर पुन्हा एकदा लक्ष देण्यासाठी, ही कामं हातात घेण्यासाठी शुभ दिवस. मित्रपरिवार, कामातले आपले सहकारी, वरिष्ठ अधिकारी वर्ग, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांची आपल्या कार्याच्या अनुषंगाने खूप सुंदर अशी मदत आणि मार्गदर्शन मिळायला मद सुंदर अशी मदत मिळेल. एखादी धार्मिक यात्रा, मांगलिक कार्य या काळात करण्याचे नियोजन करत असाल तर उत्तम प्रतिसाद मिळेल, आनंदी वातावरणाचा लाभ मिळेल. नोकरदार मंडळींना नोकरीच्या संदर्भात नवीन निर्णय घ्यायला हे दिवस शुभ असतील. काही चांगल्या बातम्या कानावर येताना दिसतील. अकरा बारा नोव्हेंबर व्यवहारामध्ये फार सांभाळून राहायचं आहे. देवाणघेवाण करण्यासाठी हे थोडेसे प्रतिकूल दिवस आहेत. मात्र परदेश गमनाच्या संधीवर लक्ष द्या आणि ती आली तर या दिवसात बिलकुल सोडू नका. तेरा ते एकोणीस नोव्हेंबर हे पुढचे सात दिवस नवीन कामाची सुरुवात करणं, पुन्हा एकदा नवीन उत्साहात, नवीन दमात आपण ही सुरुवात करू शकता. अर्थात योग्य मार्गदर्शन व योग्य नियोजन करून आनंद व उत्साह वाढवणारे हे दिवस राहतील. स्वतःच्या आणि कार्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर दिवस शुभ आहेत. मानसन्मान, पदप्रतिष्ठा यांची प्राप्ती होण्याची संधी मिळवून देणारे दिवस. कौटुंबिक कारणांसाठी अवश्य आपल्या कुटुंबांना वेळ द्या आणि कुटुंबासाठी काही निर्णय घ्यायचे असतील आर्थिक बाबतीत अवश्य घ्या. नोकरी आणि व्यवसाय निमित्ताने जवळपासचे प्रवास घडतील, मात्र सावध राहून प्रवास करा आणि प्रवासाचे नियम पाळा. वीस, एकवीस, बावीस नोव्हेंबर हे दोन दिवस घरगुती मुद्द्यांवरून थोडी मानसिक चिंता, दगदग वाढवणारे राहतील. त्यामुळे मानसिक शांतता सांभाळायची आहे. परंतु घरासाठीच्या महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी शुभ दिवस. भूमी, भवन, वाहन यांची खरेदी विक्री करत असाल तर अवश्य या काळात निर्णय घेऊ शकता. थोडंसं आध्यात्मिक वातावरण आपल्या वास्तूतलं वाढवा.
तेवीस चोवीस नोव्हेंबर गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार यांच्यासाठी शुभ आणि लाभाचे दिवस. इंटरव्ह्यूज, महत्त्वाच्या परीक्षा, प्रॉफिट बुकिंग, नवीन गुंतवणूक यासाठी हे दिवस अनुकूल राहणार आहेत. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नोव्हेंबर कार्याच्या अनुषंगाने सावध राहून निर्णय घ्या. शक्यतो आपल्या कामाच्या संदर्भात थोडी गुप्तता बाळगा. कुठलंही आपल्या कामातली महत्त्वाची गोष्ट बाहेर येणार नाही म्हणून सावध राहा. कोणतेही निर्णय या काळात मार्गदर्शन घेऊनच निर्णय घ्या. गुप्तशत्रू, आरोग्य सांभाळावे लागतील. तर महिन्यातले शेवटचे तीन दिवस अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नोव्हेंबर अति महत्त्वाची कामं, कोर्ट कचेरी, महत्त्वाच्या गाठीभेटी, सरकारी कामं, विवाहाची बोलणी यासाठी हे दिवस शुभ असतील. तर मंडळी, हे होते नोव्हेंबर महिन्यातील तीस दिवसांचे दैनंदिन राशी भविष्य. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी रवी आणि गुरु या दोन्ही ग्रहांची उपासना वाढवायची, त्यांचे मंत्रपाठ करून. आणि यासाठी ओम सूर्याय नमः, ओम गुरवे नमः या मंत्रांचा जप प्रत्येकी एक एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय अवश्य वाचनात ठेवा. म्हणजे या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, योग्य दिशा दाखवण्यासाठी फार महत्त्वाचे असतात. अशीच आध्यात्मिक साधना उपासना करण्यासाठी आणि नवीन साधना उपासना जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांच्या पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी येथे भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं तीन दिवसाचं नियोजन केलेलं आहे. येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस, नऊ, दहा, अकरा जानेवारी. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी व आपली नावनोंदणी करण्यासाठी अवश्य कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य माहिती जाणून घ्या. या संदर्भातल्या माहितीचा परिपूर्ण असा व्हिडिओसुद्धा आम्ही प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि काही महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा असणार आहेत, अवश्य ते व्हिडिओसुद्धा पहा. तर मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची नोव्हेंबर महिन्यातील राशी भविष्यची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेत, किंबहुना तीन पुस्तकं, त्यापैकी विविध स्तोत्र आणि जप यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आपल्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड आम्हाला व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ, सातशे ओव्यांचा हा ग्रंथ म्हणजे गुरुचरित्रातल्या सात हजार ओव्यांचा काढलेला सार.
स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही या पुस्तकाचं वाचन करू शकता. एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रह यांची एकशे आठ नावं अष्टोत्तर शतनामावली या पुस्तकात आलेली आहेत. एकशे एकावन्न रुपये फोन पे करून हेही पुस्तक आपण ऑर्डर करू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थी स्मरणशक्ती एकाग्रता वाढण्यासाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशा बऱ्याच गोष्टी आपण आमच्याकडून ऑर्डर करू शकता. त्यांची माहिती घेण्यासाठी आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, ह्याची सुद्धा ऑर्डर करायची असेल, माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. तर मंडळी, असा हा नोव्हेंबर महिना आपल्या सिंह राशीसाठी आनंदाचा, उत्साहाचा, चैतन्याचा आणि यशाचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना घेऊन घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये कन्या राशीबद्दल जाणून घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.